प्रेमाच्या या वाटेवर तू आणि मी जणू काही सांजवेळीची स्वप्ने. तुझ्या आणि माझ्या प्रेमाची कहाणी जणू काही चांदण्यांची वाटचाल. तू माझ्यासाठी अद्वितीय, जसं सूर्योदयाचे पहिले किरण. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखो रुपयांचे हिरे घेतलेले दागिने पाहिजे तर 100 रुपयांचा आरसा लागतोच. म्हणून म्हणून कोणाला कधी कमी लेखू नये. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं असायला हवीत, कारण ओळख ही क्षणभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी असते. भलंही प्रगती थोडी कमी झाली तरी चालेल, पण माझ्यापासून कोणाचं नुकसान नको ही भावना ज्याच्याजवळ असते तो योग्य प्रगतीच्या वाटेवर असतो. आपलं दुःख कधीच कोणाला सांगू नका, कारण कोणीच तुमचं डोळं पुसायला येणार नाही. 80% लोकांना तुमच्या दुःखाशी काहीही देणं घेणं नसतं आणि उरलेल्या 20% लोकांना तुम्हाला दुःखामध्ये पाहून आनंद होतो. म्हणून कोणासमोर रडू नका, आयुष्यात नेहमी खुश राहा. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझे असतात. खोटेपणा, धोका देणं आणि नाटकं करणं या गोष्टी तुम्हाला काही क्षण आनंद नक्कीच देतील, पण याची किंमत तुम्हाला भविष्यात कधी ना कधी चुकवावीच लागते. पैसे दिले की माणसं जुळतात आणि पैसे मागितले की माणसं तुटतात. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. माणूस हा बोलण्यातून नाही तर वागण्यातून खरा कळतो. चांगले कर्म, चांगले विचार जर तुमच्या मनात असतील तर तुम्ही मंदिरात नाही गेलात तरी चालेल, पण तुमच्या हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर तुम्ही जगाच्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावले तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. आयुष्यात आपण किती खरे आणि किती खोटे आहोत हे फक्त दोघांनाच माहीत असतं, एक परमात्मा आणि दुसरा आपला अंतरात्मा. त्यामुळे आपल्यातील दोन गोष्टी कधीच संपू देऊ नका, एक मनाचं बालपण आणि दोन अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपला. लक्षात ठेवा, कोणाला सांभाळायचं आणि कोणापासून सांभाळून राहायचं हे ओळखायला आलं पाहिजे, कारण आपल्या काड्या करणारे आपलेच नालायक असतात.